मिरची आली हो, मिरची.
फार सुंदर. हा एवढा जरी आपण परिसर आपल्या आवश्यकतेपुरता जरी एवढा परिसर स्वच्छ ठेवला.
हा, मी एवढंच मी तो झाडूवाला येतो, पण आता तो झाडूवाला आजार आहे, 2 दिवस आला नाही.
नाही नाही, ठीक आहे. अरे
आता बोललो.
अरे अण्णा, तुझ्या पण हाताला काहीतरी हे मिळेल ना, चालना मिळते ना आपल्याला पण.
व्यायाम व्यायाम होतो माझा.
हा.
नाही तर योगा करणार आहे इकडे म्हणून.
आता हलकासा तिकडचा. डॉक्टर शांताराम कारंडे साहेब हे स्वतः उत्तम म्हणजे मुंबईतले उत्कृष्ट उद्योजक आहेत, विकासक आहेत, साहित्यिक आहेत, पण तरीसुद्धा एका आपल्या निवासी आपलं म्हणून करणारा हा, म्हणजे एका वाक्यात सांगतो की ज्या दुकानाचा मालक कारागीर असतो त्याचं दुकान कधीच बंद पडत नाही. ही फार मोठी उपलब्ध आहे. ज्या मालकाच्या दुकानात स्वतः मालक कारागीर आहे तो इतरांवर कधीच अवलंबून नसतो किंवा इतरांसाठी तो कधीही आपलं दुकान बंद ठेवत नसतो, चालू असतो. तर या ठिकाणी फार सुंदर असं नियोजन झालेलं आहे. पण डॉक्टर साहेब ऐका ना, दोन दोन शब्द जरा वाक्य सांगा, तुम्हाला कसं वाटतं ह्या सगळं?
तुला मस्त आनंद वाटला ना मला?
नाही मला आणि अरे प्रश्नच नाही.
मी ना ॲक्च्युली वातावरण प्रेमी आहे खरं म्हणजे. मी काय बोलून दाखवत नाही प्रत्येक वेळी, पण मला आवडतं. मग माझा एवढा मोठा परिसर, जंगल, हे गार्डन आहे कर्जतला, पण मला वापरता येत नाही. म्हणून मी या पद्धतीचं इथे गार्डन केलं. म्हणलं की म्हणजे ह्याचा उपभोग आपण घेऊया. म्हणजे देवाने माझ्या मालकीचं गार्डन जरी दिलं असेल कर्जतला, तरी मला इकडचा उपयोग तिकडचा झाल्यासारखं होतं.
चांगली गोष्ट ना.
म्हणून मी लोकांसाठी केले.
खूप छान, धन्यवाद माऊली.